साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हा पक्ष प्रवेश केला जात आहे. प्रवेश झालेला आहे, त्यांचं सहर्ष स्वागत. प्रमुख संजय जंगम आणि त्यांचे सहकारी यांचा सुद्धा पक्षप्रवेश या ठिकाणी होणार आहे. नगरसेविका नादियाजी शेख व त्यांचे पती मोहसिन शेख,
समोर समोर समोर.
युवा सेना राज्य समन्वयक मोहसिन शेख यांचा सुद्धा या ठिकाणी प्रवेश होतोय.
शिवाजी महाराज की,
छत्रपती शिवाजी महाराज की. 23 यांचाही प्रवेश या ठिकाणी होतोय. ज्यांचे प्रवेश झाले त्यांनी आपापल्या मंडळींना पुणे शहरातील रामचंद्र नगर 2, 3, संभाजीनगर ठाणेचे प्रवीण बामणे, चंद्रकांत शिंदे, सुनील मोरे,
चला चला, पुढे चला, पुढे चला.
विशाल.
सूचना प्रमुख सन्माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करून, ज्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना एका वेगळ्या उंचीवर आणि एका वेगळ्या वैभवावर गेली, असे आपल्या तुम्हा आम्हा सर्व या सर्वांच्या उपस्थितीत आज माझा शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये, शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते शिवसेना संघटनेमध्ये माझ्यासहित माझ्या सर्व प्रभाग क्रमांक 161 मधील सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिकांचा महिला आघाडीचा आज जाहीर प्रवेश झाला. त्याबद्दल साहेब मी आपला सर्वांचा अत्यंत आभारी आहे. जेव्हापासून कळतं तेव्हापासून शिवसेनेमध्ये कार्यरत आहे. शिवसैनिक, गटप्रमुख, शाखा प्रमुख, नगरसेवक आणि आता चांदिवली विधानसभा संघटक या पदावर मी काम करत असताना इतकी तत्परता आणि इतकी सर्वसामान्य शिवसैनिकाबद्दलची आत्मीयता ही कुठेच दिसली नाही, जी शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये मला इथे दिसली.
सर्वप्रथम मी साहेबांचा खूप खूप मनापासून धन्यवाद, आभार मानतो की साहेबांनी मला त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायची संधी दिली. सर्व विचार करतील की ही उबाठावरून इथे का आला, त्याचा एक फक्त एकच रिझन आहे, आपले महाराष्ट्राचा किंवा आपल्या मुंबईचा किंवा माझ्या स्वतःचा वॉर्डचा विकास, डेव्हलपमेंट. एवढ्या वर्ष साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले, त्याच्यानंतर आता साहेब डेप्युटी सीएम आहे. साहेबांचं जे काम आजपर्यंत आम्ही बघितलं, म्हणजे साहेबांनी जे कामे केले डेव्हलपमेंटसाठी, ते बघून मलाही याचा विश्वास वाटला की इथे 4 वर्ष झाले आमच्या इथे काही कामच नाही झालं. काम नाही झालं. जेव्हा साहेबांना कळलं की असं काय चालू आहे ते, तर साहेबांनी स्वतःहून मला मी शब्द दिला की आपण सगळं काम आहे, तुमचे जे जे काम आहे वॉर्डचा किंवा आपल्या लोकांचं काम आहे, आपल्या समाजाचा. साहेबांनी तेव्हा हे नाही बघितलं की हे कुठल्या समाजाचं आहे, कारण साहेबांनी जात पात न बघता साहेबांनी मला स्वतः समोर बसवला आणि विश्वास दिला आणि शब्द दिला की मोहसीन, तुला जिथे जिथे माझी गरज वाटेल, माझ्या खात्याची गरज वाटेल, मी आणि पूर्ण शिवसेना ताकदीने तुझ्यासोबत उभा असणार. त्यामुळे मला त्या दिवशी मी एक डिसिजन घेतला की जेव्हा एवढा मोठा माणूस, म्हणजे आज साहेबांनी जे करून दाखवलं, मला वाटतं ते कोणी करू शकलं नाही महाराष्ट्रासाठी खास कर. म्हणून मी त्या दिवशी मी निर्णय घेतला की चला आता डेव्हलपमेंटसाठी, माझ्या स्वतःच्या वॉर्डासाठी, मुंबईसाठी आणि साहेबांसोबत महाराष्ट्रासाठी आपण साहेबांसोबत जाऊया. साहेब, तुम्ही मला संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद, आभार. आपला आशीर्वाद असू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवप्रभू ना वंदन करून हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आणि मुख्य नेते शिवसेना व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे यांचा आशीर्वाद घेऊन आज मी इथे आलेलो आहे. ज्या विभागामध्ये मी नेतृत्व करत होतो, विभाग नंबर 2, मालाड पश्चिम विधानसभा असेल, कांदिवली पूर्व असेल आणि चारकोप असेल, ह्यामध्ये बराचसा एक बोटावर पाच बोटावर सांगता न येणारी कामं, भरपूर कामं साहेब आहेत. परंतु मी तिथे राहून एवढी कामं करू शकत नाही, कारण की कुठलाच निधी मला उपलब्ध होत नव्हता साहेब. एक चांगला एक नेतृत्व असताना आम्ही का त्यांच्याकडे जाऊ नये हा देखील मला प्रश्न पडला. म्हणून माझ्या विभागामध्ये जी समाजाची कामं आहेत, माझ्या समाजाची आहेत, इतर समाजाची आहेत, ती कामं आपल्याकडूनच होतील हा मला ठाम विश्वास बसलाय. म्हणून मी इथे आले. मी कोणावर टीका करण्यासाठी आलो नाही, परंतु मी कामाने माझं कर्तृत्व दाखवणार आहे. आणि साहेब, तुम्ही आपल्या या पक्षाची जी जबाबदारी द्याल ती मी पुरी करीन व पक्ष बळकट करण्यासाठी मी आई एकविराचरणी प्रार्थना करीन की आमच्या एकनाथ शिंदे साहेबांना पुन्हा मुख्यमंत्री बनवा आणि जगामध्ये त्यांचा नंबर 1.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज शिवसेनेमध्ये खरं म्हणजे वर्धापन दिन आता संध्याकाळीच आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आज उबाठामधून विभाग प्रमुख आणि माजी नगरसेवक अजित भंडारी यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. ते रिट्रीट हॉटेलमध्ये आम्ही जेव्हा होतो तेव्हा तिकडे होते आणि खूप बुकिंग आणि सेवा केली खूप.
आणि त्याची आठवण आहे आम्हालाही. आणि त्याचबरोबर विजेंद्र शिंदे आपले नगरसेवक प्रभाग क्रमांक 161 उबाठा, त्यांनी देखील आज शिवसेनेत प्रवेश केला. मी त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर नगरसेविका नादिया शेख आणि माजी नगरसेवक मोहसिन शेख यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केलाय, त्यांचंही मनापासून मी या ठिकाणी शिवसेनेत स्वागत करतो. युवा सेना महाराष्ट्र राज्य समन्वयक हे पण पद त्यांच्याकडे आहे होतं. आता संजय जंगम शाखा प्रमुख त्यांनी देखील प्रवेश केला आहे. त्याचबरोबर गोवा राज्याचे उबाठाचे माजी राज्य प्रमुख उपेंद्र गावकर, काशीनाथ मयेकर, 5 तालुका प्रमुख, 1 शहर प्रमुख, विभाग प्रमुख व सहकारी या सगळ्यांनीच शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आणि त्याचबरोबर ठाण्यातल्या उबाठाचे रामचंद्रनगर शाखेचे उपविभाग प्रमुख मोहन चव्हाण, विजय काते, विजय पवार, महादेव कदम, प्रवीण बामणे आणि अनेक उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, शिवसैनिक यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. त्यांचं सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि त्यांना शुभेच्छा देतो वर्धापन दिनाच्या. आता संध्याकाळी तर तुम्ही सगळे वर्धापन दिनाला याल. संपूर्ण महाराष्ट्रातून शिवसैनिक पदाधिकारी आजच्या वर्धापन दिनाला येत आहेत आणि याच दिवशी तुम्ही प्रवेश केला त्याबद्दल मी तुमचं मनापासून पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतो. आणि जे काय तुम्ही विश्वास दाखवलाय, तुमचं काय वैयक्तिक काम नाही, त्या भागाचा विकास करायचा आहे. विजेंद्र यांनी सांगितलं की तिथं आपण किती नंबरला ती जाळी लावायचं काम चालू केलं, तर त्या ठिकाणी जे टेकडी जी आहे त्या टेकड्यांना आपण दिलीप मामाच्या इकडं त्या मतदारसंघामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये दरड कोसळून अपघात होऊ नये यासाठी पूर्णपणे सेफ्टी नेटचं जाळं आपण त्या ठिकाणी बसवतो. आणि एवढ्यावरच नाही तर मुंबईच्या सगळ्या ज्या काही अशा दरड प्रवण क्षेत्रामध्ये टेकड्यांवर घरं आहेत त्यांच्यासाठी एक वेगळी पॉलिसी आपण पुनर्वसनाची करतोय, कायमस्वरूपी त्यांचं पुनर्वसन.
आणि बाकी मोहसिन आणि आपले भंडारी यांनी देखील त्यांच्या वार्डातल्या कामांबद्दल सांगितलंय. खरं म्हणजे आपल्याला माहित आहे, 2.5 वर्ष मी मुख्यमंत्री असताना हे महाराष्ट्राने पाहिलंय किती काम विकासाला चालना दिली, लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या. आता देखील महायुतीचं सरकार देवेंद्रजी आणि आम्ही या ठिकाणी पुढे नेतोय. त्यामुळे कुठेही तुम्हाला विकासामध्ये कुठेही कमी पडणार नाही, हा शब्द या ठिकाणी आपल्याला देतो. पाण्याचा जो विषय आहे, जे जे विषय आपल्या प्रभागातले, शेवटी हे सर्वसामान्य नागरिकांचं सरकार आहे. आणि म्हणून तुम्हाला माहित आहे, मी मुख्यमंत्री झाल्या झाल्या कॉन्क्रीटच्या रस्त्याचे 2 आपण टप्पे केले. एक टप्पा जवळपास पूर्ण झाला, पुढचा टप्पा देखील पूर्ण होईल, तेव्हा मुंबई पूर्णपणे खड्डे मुक्त होईल. एवढे वर्ष काय केलं मला माहित नाही, परंतु जाऊ द्या, ते मी संध्याकाळी बोलेन. आणि तुम्हाला एवढंच मी सांगतो की तुम्ही आज जो काही विश्वास दाखवलाय, कार्यकर्ते सगळे आले, पदाधिकारी, मी आपल्याला तुम्ही तुमच्या हॉस्पिटलचं उदाहरण सांगितलं, असे किती लोक आहेत. मी मुख्यमंत्री सहायता निधीमधून 2.5 वर्षामध्ये 400 कोटी रुपये दिले आणि अगोदरच्या महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्र्यांनी 2.5 कोटी दिले. त्यामुळे अनेक हजारो लोकांचे प्राण वाचवण्याचं काम आपण केलंय. आपलं वैद्यकीय कक्ष मंगेश चिवटे, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन याच्या माध्यमातून हे सातत्याने ही प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे आपल्याला एवढंच सांगतो, मोहसिन भंडारीजी आणि विजेंद्र शिंदे, तुमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, गोव्याच्या पदाधिकाऱ्यांना, ठाण्याच्या पदाधिकाऱ्यांना, सगळ्यांना सांगतो, तुम्ही जो विश्वास दाखवून आलेला आहात तो विश्वास सार्थ करण्याचं काम शिवसेना करेल आणि तुमच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा राहील ही ग्वाही आपल्याला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.